jalna loksabha निवडणूकीसाठी यंत्रणा सज्ज, दोन हजार एकसष्ट मतदान केंद्रावर होणार मतदान, सर्वांनी मतदान करा, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचं आवाहन. जालना लोकसभा मतदारसंघातील सुमारे दोन हजार एकसष्ट मतदान केंद्रावर दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून त्यासाठी यंत्रणा सुसज्ज झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. या निवडणुकीत सुमारे पन्नास टक्के मतदान केंद्रावर वेबकास्टिंग होणार असून या सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
मतदारसंघासाठी सहा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व ए आर ओ, सर्व जिल्हास्तरावरची यंत्रणा, सर्व क्षेत्रीय यंत्रणा, सगळी तयारी सुसज्ज झालेली आहे. जे पोलिंग स्टाफ आहेत त्यांचं आज माननीय ऑब्झर्वर यांच्या याच्यामध्ये पोलिंग स्टाफचे रँडमायझेशन झालेलं आहे. म्हणजे पोलिंग पार्टीज आपल्या आता गठीत झालेल्या आहेत, ज्या की उद्या मॉर्निंगला, अर्ली मॉर्निंगला आपण डिस्क्लोज करतो की कोणत्या मतदान केंद्रावरती कोणती पोलिंग पार्टी जाणार. अशा पद्धतीनं दोन हजार एकसष्ट मतदान केंद्रावरती सर्व पोलिंग स्टाफ, त्याच्याशी लागणारं सगळं नि निगडीत साहित्य, आपले मुख्यत्वे ई व्ही एम मशीन्स, तर या सर्व ज्या आहेत त्या उद्या आपल्या डिस्पॅच होतील. उद्या सकाळी आपण त्या कर्मचाऱ्यांना ऑर्डर देतो आणि हातामध्ये आणि त्या मशीनसोबत ते पूर्ण टीम ही ती जात असते. सर्व पोलीस बंदोबस्त डिप्लॉयमेंट प्लान तो सुद्धा आपण फायनल केलेला आहे. सी ए पी एफच्या पाच कंपनी आहेत आणि त्याच्यामध्ये आणखी डिटेल पाहिजे असतील तर अजून आकडे आपण देऊया तुम्हाला. तर सर्व जो होमगार्डसुद्धा आपण सर्व घेतलेले आहेत. तर प्रत्येक मतदान केंद्रावरती आपला जो होमगार्ड आहे ते असणार आहे आणि मतदान केंद्राचं जे लोकेशन असतं तिथं पोलीस कॉन्स्टेबल किमान एक, म्हणजे एका मतदान के एका लोकेशनला कधी कदाचित दोन मतदान केंद्र असतात, तर मग एक पोलीस कॉन्स्टेबल आणि दोन होमगार्ड असे किमान तीनचा स्टाफ असणार आहे. सी ए पी एफ वेगळा आहे. सी ए पी एफ कुठं डिप्लॉय करायचं हे निवडणूक नियोग आयोगाचे काही निर्देश आहेत आणि आताचे काही असेसमेंट घेऊन मग तो C A P F deployment आपण त्या पद्धतीनं करतो. जे दोन हजार एकसष्ट मतदान केंद्र आहेत तर त्या अनुषंगाने सर्व ई व्ही एम मशीन आपल्याकडं सफिशियंट क्वांटिटीमध्ये आहेत. त्याचं आपण रँडमायझेशन करून त्या मतदान केंद्राला कोणत्या जाणार याचंसुद्धा जे निवडणूक आयोगाचे निरीक्षक असतात तर त्यांच्यासमोर ते ई सी आयचं सॉफ्टवेअर आहे त्याच्यानुसार करून पोलिंग स्टेशन डिसाईड केले. कॅन्डिडेट सेटिंगमधल्या काळामध्ये झाली, त्याच्यामध्ये आपले सव्वीस उमेदवार आणि एक नोटा अशा पद्धतीनं ते केलं. ज्या काही आता नवीन आयोग आयोगाच्या सूचना आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये काही आणखीन नवीन सूचना आहेत जे आपण सिम्बॉल लोड करतो तर ते सुद्धा आपण स्टोअर करून ठेवलेलं आहे माझ्या कस्टडीमध्ये ट्रेजरी ऑफिसला. त्याच पद्धतीनं उद्या डिस्पॅच झाल्यानंतर पोलिंग पार्टीज उद्या मतदान केंद्रांवरती जातील. आपले क्षेत्रीय अधिकारी सगळे ॲक्टिव्ह आहेत. त्या पद्धतीचा जे लागणाऱ्या बसेस आहेत, जीप्स, क्रुझर्स, तर त्याला G P S vehicle G P S enabled vehicle आहेत सर्व. म्हणजे कोणत्याही मतदान केंद्राला जाताना येताना G P S enabled vehicle सोडून दुसऱ्या गाडीमध्ये ई व्ही एम मशीनची वाहतूक होऊ नये या पद्धतीनं सूचना दिल्या आहे. त्या पद्धतीचं नियोजन सगळं केलेलं आहे. आपल्या पन्नास टक्के मतदान केंद्रांना वेबकास्टिंग आपण करणार आहोत. तर <clears throat> एक हजार छत्तीसच्या जवळपास मतदान केंद्र आहेत जिथं वेबकास्टिंग आपण करणार आहोत, ज्याचं लाईव्ह फुटेज आपण इथे घेणार आहोत. तो पूर्ण सॉफ्टवेअर डेव्हलप केलेला आहे, ज्यामध्ये एका वेळेस म्हणजे सर्व मतदान केंद्रावरचं वेबकास्टिंग चालू आहे का, वेबकास्टिंगमध्ये आपल्याला तिथं ॲक्च्युअल जे चालू आहे मतदान प्रक्रिया, तर त्याच्या मधला जो एक व्ह्यू येतो तर तो एक असतो आणि एक बाहेरचा परिसर आहे. असे दोन वेबकास्टिंग वेबकास्टिंगचे कॅमेरे लावले. त्यामध्ये मतदाराची प्रायव्हसी जी आहे तर ती मेंटेन केली जाते. त्याच्या अपोजिट साईडला तो कॅमेरा लावला जातो, जिथं आपले अधिकारी वगैरे बसलेले असतात त्या बाजूला, आणि मतदान जो वोटिंग वोटिंग कंपार्टमेंट आहे तर ते विरुद्ध दिशेला असतं. तर अशा पद्धतीची तयारी त्याच्यामध्ये केलेली आहे. वेबकास्टिंगद्वारे आपण ऑलरेडी मेसेज दिलेला आहे सगळीकडे, सगळ्या कॅन्डिडेटला, पॉलिटिकल पार्टीजला, की यावेळेसच्या याच्यामध्ये मतदान केंद्रावरती कोणी अनधिकृत व्यक्ती गेलेला आहे, कोणताही अनुचित प्रकार झाला तर त्याचं रेकॉर्डिंग आपल्याकडे असेल तर त्यामुळे तो एक एव्हिडन्स हा तुमच्या विरुद्ध यूज होऊ शकतो. त्यामुळं कोणत्याही मतदारांना देखील मोबाईलचा वापर करून आतमधल्या मतदान प्रक्रियेचा फोटो काढणे, कोणाला मत टाकतोय तो काढून व्हायरल करणे, अशा पद्धतीचे कोणतेही चुकीचे प्रकार करू नये याच्यासाठी सुद्धा वेबकास्टिंगचा यावेळेस नक्कीच फायदा होईल.